प्रत्येकालाच चक्कर येण्याचा अनुभव नक्कीच आलेला असतो. तुम्ही समजा बसलेले आहात किंवा झोपलेले आहात आणि अशा वेळेला जर एकदम उठून उभे राहाल तर गरगरल्यासारखं होतं, डोळ्यापुढं अंधारी येते, चक्कर आल्यासारखी वाटत असते. हे असं का होतं, कशामुळे होत असतं असं? तर याला मेडिकलच्या भाषेमध्ये पॉश्चरल हायपोटेन्शन असं म्हणतात. म्हणजे ब्लड प्रेशर जो असतो, रक्तदाब जो असतो शरीराचा, ते काय होतं की बसल्यानंतर एकदम उठलं किंवा झोपल्याचं एकदम उठलं तर ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण जे असतं ते ज्या प्रकारे त्या व्यक्तीवर झोपलेल्या अवस्थेमध्ये कार्य करत असतं किंवा बसलेल्या अवस्थेमध्ये कार्य करत असतं, त्यापेक्षा एकदम उभं राहिल्यानंतर रक्त जास्तीत जास्त हे पायाकडे एकदम जास्त ओढलं जातं, ते हृदयाला, मेंदूला कमी पडतं आणि त्यामुळं काय होतं की रक्तदाब हा कमी होतो. म्हणून याला हायपोटेन्शन म्हणतात, हे हायपरटेन्शन नाही. आणि यामुळं ह्याला पॉश्चरल म्हणजे तुमचं पोझिशन बदलली, पोश्चर बदलला म्हणून आलेलं हे जे हायपोटेन्शन आहे याच्यामुळे ही चक्कर येत असते.